समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून नांदेडच्या बौद्ध उपासक उपासिकांनी एकत्र येऊन राजमुद्रा सुपर मार्टची निर्मिती केली. यात दैनंदिन घरगुती वापराच्या जीवनावश्यक वस्तूंसोबतच संत, थोर पुरुष, संशोधक, वैज्ञानिक यांचे चरित्रग्रंथ अतिशय माफक दरात उपलब्ध करून दिले आहेत. आपल्या समाजातील नवयुवकांनी उद्योजक व व्यावसायिक बनणे ही काळाची गरज असल्याचे गणपत गायकवाड यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीशी बोलताना सांगितले.
सर, मी श्री एस आर जाधव, अ, जिल्हा परिषद हायस्कूल लहान. मी आमच्या शाळेमध्ये मुलांचे वैचारिक अ, पातळी वाढण्यासाठी अनेक समाजसुधारकांचे अ, चांगले विचार असणारे पुस्तकं आज मी या दुकानातून खरेदी करत आहे. अतिशय सुंदर पुस्तक या दुकानामध्ये आहेत. अ, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, अ, संत तुकाराम, संत रविदास, अ, नंतर अण्णाभाऊ साठे असे अनेक महान नेत्यांची पुस्तकं अ, या ठिकाणी आहेत. उद्देश माझा एवढाच आहे की माझ्या शाळेमध्ये अ, विद्यार्थ्यांची वैचारिक पातळी वाढली पाहिजे, या नेत्यांचे विचार विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जास्तीत जास्त रुजले पाहिजे, हा एक माझा महत्त्वाचा अ, विचार या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणाहून मी ही पुस्तकं घेऊन जात आहे.
सर, आजकाल जी लहान पिढी आहे मोबाईलमध्ये फार व्यस्त आहे, काय सांगाल या निमित्ताने आपण?
याच्यामध्ये एकच आहे सर, अम, याच्यामध्ये शिक्षकांची भूमिका फार महत्त्वाची आहे. शिक्षकांनी कुठंतरी अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे की आपले विद्यार्थी अ, वाचन संस्कृती संस्कृतीकडे वळायला पाहिजे, मोबाईलपासून दूर कसे गेले पाहिजे, याचं कुठेतरी विचारमंथन होणं आवश्यक आहे. शिक्षकांनी कुठेतरी आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे की विद्यार्थी अ, खरोखरच वाचन या संस्कृतीकडे कसे वळतील आणि वाचनाने प्रगल्भ कसे होतील याकडे शिक्षकांनी या काळामध्ये पाहणं फार गरजेचं आहे.
मी गणपत गायकवाड, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा नांदेड उत्तरचा तालुका अध्यक्ष. मी आणि माझे सहकारी मिळून या ठिकाणी बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी राजमुद्रा सुपरमार्ट या व्यावसायिक युनिटची या ठिकाणी स्थापना केली. या राजमुद्राच्या उद्घाटनासाठी मुंबईवरून भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या ठिकाणी उद्घाटनासाठी आलेले होते. तेव्हापासून राजमुद्रा सुपरमार्ट हे लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी गरजेच्या सर्व वस्तू तर भेटतातच, त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सर्व महापुरुषांचे चरित्रग्रंथ या ठिकाणी उपलब्ध आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषण आणि लेखनाचे संपूर्ण खंड या ठिकाणी उपलब्ध आहेत. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चाळीस कादंबऱ्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि तसेच इतर थोर राष्ट्रपुरुषांचे चरित्रग्रंथ सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
त्याचबरोबर लहान मुलांच्यासाठी या ठिकाणी पंचेचाळीस राष्ट्रपुरुषांचे चरित्रग्रंथ छोट्या छोट्या रूपामध्ये आम्ही संपादित केलेले आहेत की आजच्या मोबाईलच्या युगामध्ये वाचन संस्कृती बुडत चाललेली आहे आणि लहान मुलं वाचनामध्ये वाचनाकडे वळावेत, त्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून हे चरित्रग्रंथ आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. शाळांमधून वेगवेगळ्या प्रांत ठिकाणाहून अतिशय उत्तम पद्धतीने लोक ऑर्डर करतात आणि ते ग्रंथ घेऊन जात आहेत. मागच्या वेळी मी आव्हान केलं होतं आमच्या मित्रमंडळांना की तुम्ही तुमच्या मुलाच्या मुलीच्या लग्नामध्ये पाहुण्यांना भेट म्हणून जे आहेर देता, साडी किंवा भांडी कुंडी देत असता, मी म्हटलं या भांडी कुंडीपेक्षा तुम्ही जर एखादा ग्रंथ आपल्या पाहुण्यांना भेट म्हणून दिला तर एक प्रेरणादायी काम होईल. आणि मग हे आव्हान पहिल्यांदा स्वीकारलं आमचे मित्र संजयजी सोनकांबळे पुर्णेकर आणि त्यांनी आपल्या मुलाच्या लग्नामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या एकशे पंचवीस प्रती खरेदी केल्या आणि पाहुण्यांना आहेर म्हणून दिला. त्याचबरोबर आमच्या दक्षिणच्या कार्य भारतीय बौद्ध महासभेच्या अधिकारी पदाधिकारी अर्चनाताई कांबळे यांनी सुद्धा आपल्या मुलाच्या लग्नामध्ये भेट देण्यासाठी शंभर प्रती या ठिकाणी खरेदी केल्या. अशा प्रकारे अनेक लोक या ठिकाणी येतात, दैनंदिन लागणाऱ्या गरजेच्या वस्तू तर घेतातच घेतात, त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे ग्रंथ आहेत ते ग्रंथ सुद्धा घेऊन जातात. या ठिकाणी आम्ही हे व्यावसायिक युनिट उभी केलं ते केवळ नफा कमावावा या हेतून केलेला नसून की एक विचाराची पेरणी करता आली पाहिजे आम्हाला. राष्ट्रपुरुषांचे विचार घराघरात पोहोचले पाहिजेत, पुढच्या पिढीला एक प्रेरणा मिळावी यासाठी मी आणि माझ्या इतर बारा सहकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी हे युनिट उभं केलेलं आहे.
लोकांना काय आवाहन करणार आहात?
मी सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की तुम्ही या ठिकाणी यावं, तुम्हाला दैनंदिन गरजेच्या ज्या गोष्टी लागतात, वस्तू लागतात त्या तर घ्याव्याच, त्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जो ग्रंथ संपदा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, जो ग्रंथसाठा या ठिकाणी उपलब्ध आहे तो ग्रंथसाठा आपण आपल्या घरी न्यावा आणि समाजात विचाराची पेरणी करावी, हीच फार मोठी क्रांती या ठिकाणी ठरणार आहे.